20 लीटर से लेके और लगभग 40-45 लीटर तक का जो गाय है वो भैया खरीदी किया है।
इथल्या गाई दुधाच्या आहे आणि प्रॉपर ब्रीडच्या आहे.
हा.
जी आपल्याला पटत ती गाई आपण घेऊ शकतो.
बर.
त्या आपल्या वातावरणात चालू शकतात, त्या गाय आपण घेतलेल्या आहेत.
हा.
ते बघा कशी आहे अजून अजून किती भरायची.
बरोबर आहे.
महाराष्ट्रातल्या आणि इथल्या गाईमध्ये फक्त ब्रीडचा फरक आहे. हे बघा,
हा, दोन दाते.
दोन दात वासरू आहे. त्या ताटावरचं शिरा बघा. हे पण ब्रीड मधलं वासरू आहे.
बर.
चार दात वासरू आहे हे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, पंडित डेअरी फार्मवरती आपल्या महाराष्ट्रातून शेतकरी आलेत. त्यांनी पाठीमागील गाय खरेदी केल्या आहेत. आता आपण त्यांचा परिचय जाणून घेऊयात आणि त्यांनी गाय कशा पद्धतीच्या खरेदी केल्यात त्या पाहूयात. तर नमस्कार.
नमस्कार भैया, सबसे पहले तो भैया महाराष्ट्र के सभी किसान भाइयों को मेरा नमस्कार। मैं सन्नी पंडित, पंडित डेयरी फार्म से आप सभी भाइयों का स्वागत करता हूं। तो भैया आज अपने पास मोली सेठ आए हुए हैं और इन्होंने अपने पास से जो 10 है वो HF का गाय भैया खरीदी किया। तो बाकी हम सेठ से जानते हैं कि उनको अपने फार्म पे आके कैसा लगा, उन्होंने गाय कैसे खरीदी किया।
नमस्कार, आपला परिचय करून द्या.
मी ज्ञानेश्वर कसपटे. मी माझा गोठा आहे कासरसाईला आणि ह्याच्या गाई खरेदी केल्या या सनीभाईंनी मला या गाई घेऊन दिलेल्या आहेत आणि योग्य दरामध्ये घेऊन दिलेल्या आहेत.
आता तुम्ही महाराष्ट्रातून इथं आलात गाय खरेदी कराय, तर काय म्हणजे तिथं का खरेदी केल्या नाही तर?
तिथं ज्या पद्धतीतल्या गाई पाहिजे त्या तिथं भेटत नाहीयेत आणि इथं पंजाबचे जे ओरिजिनल दूध असेल, ब्रीड असेल, तर त्या गाई खरेदी करण्यासाठी मी पंडित आलो.
बर. ओके. तर किती गाय खरेदी केल्यात आता?
10.
10 गाय खरेदी केल्यात. सनी भाई, आपने कैसा कैसा गाय दिया इनको?
भैया देखो, अपने पास सेठ जी आए, ये परसों अपने पास आए थे भैया, और लगभग हमने भैया 2 दिन में इनके लिए एक अच्छा गाड़ी भैया बना के दिया है। लगभग ये लगा लो भैया, इसमें कुछ गाय पहली बार की हैं, कुछ गाय दूसरी बार की भी हैं, और लगभग सेठ जी ने ये लगा लो 20 लीटर से लेके और लगभग 40-45 लीटर तक का जो गाय है वो भैया खरीदी किया है। और भैया देखो, मैं महाराष्ट्र के और भी किसान भाइयों को बोलना चाहता हूँ, देखो भैया इस टाइम थोड़ा गर्मी का टाइम है, इस टाइम भैया सेठ जी ने जितना गाय खरीदी किया है, हर एक गाय ऐसा खरीदी किया है जिसमें 10% 20% का क्रॉस है, क्योंकि भैया जैसे गर्मी के टाइम में इन गायों को सर्वाइव करने में भैया कोई दिक्कत नहीं आता।
अच्छा
और बाकी अपना भैया ट्रांसपोर्टेशन वगैरह ऑल ओवर महाराष्ट्र में रहता है, प्रॉपर डॉक्यूमेंटेशन के साथ, अपना लेबर कार्ड भी साथ में जाएगा, दवाइयां वगैरह सब कुछ, मतलब अगले सर जी के घर पहुंच तक का पूरी जिम्मेदारी भैया हमारा है।
अच्छा अच्छा.
हाँ जी। बाकी देखो भैया, भैया ने इधर मतलब ये ऐसा नहीं है कि वो सीधा अपने पास है, इनके एक दो गोटे इन्होंने और भी घूमे, मतलब इन्होंने मार्केट का पूरा घूम फिर के फिर अपने पास से भैया गाय लिया।
बर
और बाकी आप सर से पूछ सकते हो कि बिल्कुल भैया जायज कीमत में और जितना अपने से हो सका सेठ जी अच्छे से अच्छा ही सर को गाय खरीदी करके दिया।
बर. तर आता तुम्ही 10 गाई खरेदी केल्यात, तर इथल्या गायींमध्ये आणि आपल्या महाराष्ट्रातल्या गायींमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
हां, इथल्या गाई दुधाच्या आहे आणि प्रॉपर ब्रीडच्या आहे.
हा. बर.
हा मोठा फरक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
प्रॉपर ब्रीड हे लय मोठा फरक पडतो.
बरोबर.
राहिलं दुसरा गोष्ट की ह्या ठिकाणी गाय खरेदी करत असताना आम्ही जसं आता सनी भाई सांगितलं, आम्ही चार गोटे फिरून आलो, पण त्या माणसागत प्रामाणिकपणे काम करून देणारा माणूस आहे.
हम्म. हम्म. हा.
शेवटी व्यापार आहे, त्यामध्ये आपल्याला आणि सगळ्यात महत्वाचं त्यांचा हट्ट नसतो की ही गाई घेतलीच पाहिजे, ती गाई घेतली पाहिजे. जी आपल्याला पटत ती गाई आपण घेऊ.
हा.
हे फक्त ह्या माणसाकडे आहे.
बरोबर आहे. म्हणजे एक हट्ट असा नाही की हीच घ्या काय घ्या.
नाही, ते खरं आहे. तो प्रामाणिक माणूस आहे. त्याचं कारण की तो माणूस तुम्हाला कुठलीही गाई जबरदस्ती देत नाही. तुम्हाला पसंत आली, तुम्हाला जी पटली ती घ्या.
जबरदस्ती नाही.
दावायचं काम त्यांचं.
आणि त्यातून पण तो माणूस त्या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित, म्हणजे एखाद्याने जर सांगितलं की एक महिना मांडीवरती आहे आणि जर ती 2 महिने निघत असेल तर तो माणूस चेक करून ह्याबद्दल ह्या माणसाचं कौतुक करावं इतकं थोडं.
डायरेक्ट 2 महिने. चुकीचं नाही आणि लबाड.
चुकीचं नाही, लबाड नाही.
हा, हा. तर आता तुम्ही गाई घेतल्यात, तर जनलेल्या घेतल्यात का व्या झाल्या?
हा. नाही, आम्ही आता एक फक्त वेलेली घेतलेली आहे.
हा हा.
म्हणजे मी म्हणजे घरी खाण्यासाठी घेतलेली.
बर बर बर.
ही सायबर क्रॉस मध्ये गाई आहे.
हा हा हा.
सनीबाईच्या घरची गाई आहे, जी मी हट्टाने घेतली त्यांच्याकडे.
म्हणजे दूध खाण्यासाठी घेतली.
दूध खाण्यासाठी. बाकी
भाई, क्या डिटेल है ये गाय का?
भैया अभी लगभग जैसे मतलब इसका दूध भी घर खाने के लिए अच्छा है, तो लगभग 20 लीटर से प्लस ही दूध है भैया अभी इसका।
हाँ। 20 लीटर के प्लस.
प्लस है भैया। और बाकी भैया देखो, मैं सभी भाइयों को एक ही बात बोलना चाहता हूँ। देखो भैया, करनाल के अंदर, हरियाणा के अंदर भैया काम करने वाले और भी बंदे हैं भैया। देखो आपने तो भैया के चैनल पे देखा भैया, हमने भैया खुद महाराष्ट्र में जाके जो अपनी गाय गई है उनका हमने उधर जाके रिजल्ट भी दिखाया कि हमारी गायों का क्या रिजल्ट आ रहा है भैया। हमने उधर जाके मिल्किंग वगैरह भी करवाया, हमारी गाय उधर लगभग 40 लीटर तक भैया दूध पे चल रही है। तो भैया मैं महाराष्ट्र के सभी किसान भाइयों को एक ही बात बोलना चाहूंगा कि भैया चाहे आप किधर भी जाओ, लेकिन एक ऐसी ठिकाने में जाओ जो मतलब प्रॉपर विश्वसनीय ठिकाना हो, जहां पे आपको मालूम हो कि आपको अच्छा गाय मिलेगा, जायज कीमत में मिलेगा। तो भैया हम मतलब ये लगा लो भैया, हमने महाराष्ट्र में जाके एक चीज और देखी कि मतलब उधर की ब्रीड में और हमारे इधर की ब्रीड में भैया बहुत ज्यादा फर्क है। वहां की गाय सिर्फ 4 महीने, 5 महीने, 6 महीने दूध देती है, लेकिन अपने इधर की जो भैया गाय है लगभग एक एक साल तक आपको कंटिन्यूसली दूध देगी।
अच्छा.
हाँ जी, तो भैया उसी के हिसाब से देखो रेट हो जाता है भैया। अपने पास आप ये लगा लो, लगभग अपने पास से 65-70 हजार से लगभग 20, 22, 25 लीटर वाला गाय चालू हो जाता है भैया। और अगर आप अच्छा गाय लेना चाहते हो, लगभग अपने पास 1 लाख तक आपको अच्छा गाय भैया जो है वो मिल जाता है।
मिल जाता है.
हाँ जी.
ओके, तो अभी पूरा बाकी का ब्रीड का गाय दिया है इनको?
हाँ जी भैया, बाकी देखो सब, देखो भैया 10% 20% हर एक गाय में क्रॉस है।
त्या आपल्या वातावरणात चालू शकतात त्या गाय.
बर.
त्याचं कारण भैयाकडं एवढं एक आहे सनी भैयाकडं की जे आपल्याला जोपर्यंत आपल्या मनाचं समाधान होत नाही तोपर्यंत भैया गाई दाखवू शकतो आपण.
हम्म हम्म मग किती पण बघा.
मग किती बघा, पण आपलं समाधान आणि आपल्याला जे पटल ती गोष्ट सनी भैया करून देतो.
हा हा. बर.
तर आता तुम्ही गाय खरेदी केल्यात, तर आता ह्यांचं ट्रान्सपोर्टचं नियोजन कसं आहे?
ट्रान्सपोर्टचं नियोजन सगळं भैयाने करून दिलंय मला.
हम्म.
आणि पोच करस तोपर्यंत भैया पण भैयाने दिलाय माणूस.
हम्म.
त्याचं औषध असेल, चारा असेल, हे सगळ्या गोष्टी ह्या माणसाने मला मॅनेज करून दिलेल्या आहेत.
तर आता तुम्ही ज्या गायी खरेदी केल्यात तर त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू, जेणेकरून आपले शेतकरी मित्र पण बघतील की हरियाणात गायी कशा भेटतात.
बरोबर बरोबर.
तर दादा, आता ही तुम्ही पंडित डेअरी फार्म मधून गाय खरेदी केली, तर या गायीचे वैशिष्ट्य सांगा.
त्या गाईचं वैशिष्ट्य म्हणजे एक तर ही पहिली ब्रीडमध्ये आहे.
हा.
ही ब्रीडमध्ये असून म्हणजे ही गायची लांबी बघा, रुंदी बघा, कास बघा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी अनुसरून म्हणजे जे ब्रीड पाहिजे, दुधारू पशु पाहिजे, तर ही ओरिजिनल मध्ये उंची जर पाहिली, माझी उंची जवळपास 6 फूट आणि 5 फूट 11 इंच आहे.
बर. हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. बर. हा. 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 हा.
तर ह्या मापन जर काही पाहिली तर ही मोठ्या मापाची.
बरोबर आहे. चांगली चांगली ठेवून आहे का कासाची?
कास बघा, हे बघा कशी आहे अजून.
अजून किती दिवस बाकी तिला?
तिला आता 25 दिवस बाकी आहे.
25 दिवस बाकी आहेत, म्हणजे चांगली गाय आहे.
हो.
आता ही दुसरी एक गाय आहे या.
हा,
तर या गायीबद्दल काय सांगताल?
ह्या गाईची <clears throat> उंची बघा, माझ्या उंचीनुसार अनुभव बघा, उंची किती आहे, तो ब्रीड मध्ये आहे, शिवाय जातीवंत गाई आहे आणि दूध देणारी गाई आहे.
बरोबर. बरोबर. राईट. हा. हा. बरोबर. काय महाराष्ट्रातल्या आणि इथल्या गायीत काय फरक आहे? चांगलं वाटतंय.
महाराष्ट्रातल्या तिथल्या गाईमध्ये फरक आणि आज आम्ही जे 4 दिवस हिंडलो त्यामध्ये एक गोष्ट पाहिजे तर ब्रीडवरती जास्त काम केलं जातं, ते आपल्या महाराष्ट्रात आपण कमी पडतो.
हम्म. हम्म. बर. बरोबर बरोबर.
म्हणजे आज आपण महाराष्ट्रामध्ये बच्चांना दूध पाजायला विचार करतो, पण इकडं ती गोष्ट जास्त केली जाते, बच्चे सांभाळले जाते.
राईट राईट राईट. बरोबर बरोबर. Right right right. तर दादा, आता तुम्ही ही एक गाय घेतली, तर या गायबद्दल काय सांगताल?
ही गाय थोडीशी क्रॉसमध्ये आहे, 15 ते 20% क्रॉसमध्ये आहे.
बर. हा.
ही गाई आज इथं आम्ही त्या ठिकाणी हरियाणामध्ये आज उभं आहे कर्नाटकमध्ये, ह्या ठिकाणी आता कमीत कमी 46 ते 47 डिग्री टेम्परेचर आहे.
हा. हा हा. बर.
पण आपल्या महाराष्ट्रात ज्या गाई हापापल्या दिसतात, म्हणजे हे करतात, असा दम लागतो, ती गोष्ट तुम्हाला दिसते का?
हा. हा. बरोबर बरोबर.
नाही. पण ही गाई आज कमीत कमी 25 लिटर दूध देईल ही आमची अपेक्षा आहे.
हा. बरोबर.
हे बघा,
हा, दोन दाते. बरोबर, चांगली म्हणायचं. आणि आता ही जे गाय, ह्या गायबद्दल सांगा.
ही गाय जी आहे,
हा.
घर बघा, कास बघा, इथं घर बघा, कास बघा, त्या कासावरचा शिरा बघा,
बरोबर. हम्म.
हे मिल्क क्वीन बघा. तर ही गाय पण कमीत कमी 25 ते 30 लिटर दूध देईल.
हा हा हा. तर दादा, आता या कालवडीबद्दल सांगा.
हे हाईटला जरी कमी असेल पण माझ्या उंचीनुसार पाहिलं तर हाईटला कमी वाटतं, त्या मानाने उंचच आहे.
हा. बर. हा.
राहिला विषय, हे पण ब्रीडमधलं वासरू आहे, 4 दात वासरू आहे.
बर. हम्म हम्म.
त्याची पहिलं वाचताना पण थंड किती येते बघा.
हा, म्हणजे एकदम गरीब आहे म्हणायचं.
कास बघा, हे शिरा बघा,
फिटनेस आहे, फिटनेस आहे का सर?
फिटनेस मधलं बघा.
बरोबर बरोबर. चांगली आहे का?
हो.
आता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण गायी बघितल्या, तर तुम्ही गायी खरेदी करून समाधानी आहात का?
एकदम.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी तर गाय खरेदी करण्यासाठी यावं का?
100%
हा हा. जर हा.
आणि आले आले तरी ह्या माणसाकडे यावं.
हम्म हम्म. हा हा हा.
महाराष्ट्रातून आले तर ह्या माणसाकडे यावं. त्याचं कारण हा माणूस 100% दाखवल तुम्हाला, जे दाखवल ते पारदर्शक दाखवल.
बर.
ह्या माणसाकडे यावं.
भैया देखो, मैं महाराष्ट्र के किसान को एक बात कहना चाहता हूँ। भैया देखो, कुछ लोग ना जैसे मतलब एक बात सोचते हैं कि भैया सस्ते के चक्कर में पड़ते हैं।
हम्म हम्म हम्म.
भैया पता है क्या बात होती है, अच्छी चीज लेके जाओ सेठ जी, एक ही बार लेके जाओ। भैया देखो, दूध निकलता है भैया ब्रीड से। अगर आप अच्छी ब्रीड का गाय कोई नया जानवर लेके जाते हो, पहली बार का दूसरी बार का, भैया वो आपकी आगे जाके फ्यूचर जनरेशन भी तैयार करेगी भैया। तो इसलिए मैं महाराष्ट्र के सभी किसान भाइयों को एक ही बात बोलना चाहता हूँ भैया, एक तो जब जो भी भाई किसान भाई इधर से एनिमल लेके जाता है भैया, अच्छा जानवर और नया जानवर ही लेके जाओ, ठीक है ना भैया।
बरोबर. हम्म.
थोड़ा मतलब 5-10 हजार रेट को मत देखो, अच्छे कीमत में और अच्छी गाय लेके जाओ। और कोई भी भाई इधर आता है, अपना 2 दिन 3 दिन का टाइम निकाल के आओ प्रॉपर भैया, इधर आपको अच्छे से प्रॉपर गायों का नॉलेज भी और अच्छा लोट बना के आपको भैया देंगे।